नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका असा सप्तहिंदकेसरी bakasur उर्फ बक्या शिंदवणे मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला आणि बुलेट गाडीचा मानकरी ठरला. त्याबद्दल त्याचे प्रथम अभिनंदन आणि सुंदर अशी गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर, त्याचे देखील अभिनंदन. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे bakasur कुठेतरी अस्तित्वावर प्रश्न उभा राहत होता. काही लोक म्हणत होती bakasur आता कमी पळणार, त्याला रोजच पळवत आहेत, त्याला आराम नाही भेटत. पण मित्रांनो, अशा प्रत्येक वेळी जेव्हा लोकांनी त्याच्यावरती टीका केला तेव्हा त्याने त्यांना एक नंबर करून उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर म्हणजे पुसेगाव मैदानमध्ये सेमीमध्ये जे काही झाले त्यावरून लोक bakasur टीका करत होती की bakasur चिडून नंबर घेतला नाही तर काय. पण मित्रांनो, जो कमिटीने त्यांना निर्णय दिला होता तो त्यांनी फक्त मान्य केला होता आणि आज bakasur दाखवूनच दिलं की एक मैदान त्याचं अस्तित्व ठरवू शकत नाही. आजचा पळ म्हणजे उत्कृष्ट असा पळ होता. त्याच्या सोबतीला होता फाजीलराव, तो देखील अतिशय सुंदर असा पळला. गट सेमी फायनल तिन्ही फेरे फरकाने पळले आणि फायनलला देखील सुट्टा निकाल करून एक नंबरचा मानकरी ठरला. आणि आज अभिनंदन म्हणजे ड्रायव्हरनं खूप सुंदर अशी गाडी पळवली. आज छोट्या ड्रायव्हरचा वाढदिवस होता, त्याच दिवशी त्यांनी एक नंबर करून bakasur त्याला छोटंसं गिफ्ट दिलेलं आहे. आणि bakasur पळ हा कायम असंच राहणार, कारण त्याला नैसर्गिक मित्रांनो पळ आहे. त्यामुळे त्यांना 2 दिवसातून पळवा किंवा 3 दिवसातून पळवा, जेवढा तो पळवणार तेवढा तो पळतच राहणार. कारण मित्रांनो, त्याच्या अंगात धमक आहे पळण्याची. आणि खूप जणांनी त्याच्यावर टीका केली, bakasur पळ कमी होणार, bakasur आता संपणार. पण असं प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा लोकांनी त्याच्यावर टीका केली तेव्हा bakasur एक नंबर करून त्यांना उत्तर दिलेलं आहे. तसंच आज देखील सर्व लोकांना उत्तर भेटलंच असेल. आणि पुसेगाव मैदानात जे काही झालं त्यावरून देखील खूप खूप कमेंट येत होत्या bakasur विरुद्ध, bakasur चिडून घेतला निकाल. पण मित्रांनो, जाऊ द्या, झालं गेलं. पण एकच म्हणतो, bakasur एका मैदानाने हरू शकत नाही, कारण तो राजा आहे आणि राजाच राहणार. आणि तो हरला आणि जिंकला तरी त्याची चर्चा ही होतच राहते. त्यामुळे मित्रांनो, bakasur पुढील वाटचालीस शुभेच्छा. आणि मित्रांनो, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.